न्यायमूर्ती सूर्यकांत भारताचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश होणार, बीआर गवईंकडून शिफारस. चोवीस नोव्हेंबर ते नऊ फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस असा चौदा महिन्यांचा कार्यकाळ मिळणार आहे. वरिष्ठ न्यायमूर्ती सूर्यकांत हे भारताचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश होतील. विद्यमान सरन्यायाधीश भूषण आर गवई यांनी आज सत्तावीस ऑक्टोबर केंद्र सरकारकडे त्यांच्या नावाची शिफारस केली. यासह सरन्यायाधीशांच्या नियुक्तीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पारंपरिकपणे विद्यमान सरन्यायाधीश कायदा मंत्रालयाने सांगितल्यानंतरच त्यांच्या उत्तराधिकाऱ्यांची शिफारस करतात. विद्यमान सरन्यायाधीश गवई यांचा कार्यकाळ तेवीस नोव्हेंबर रोजी संपत आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत चोवीस नोव्हेंबर रोजी सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतील. ते नऊ फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस रोजी निवृत्त होतील. त्यांचा कार्यकाळ अंदाजे चौदा महिन्यांचा असेल. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश पासष्टाव्या वर्षी निवृत्त होतात. न्यायमूर्ती सूर्यकांत हे भारतीय न्यायव्यवस्थेतील सर्वोच्च पदावर पोहोचणारे हरियाणातील पहिले व्यक्ती असतील. त्यांच्या नावाची शिफारस करताना सरन्यायाधीश गवई यांनी सांगितले की न्यायमूर्ती सूर्यकांत हे सर्वोच्च न्यायालयाचा कारभार स्वीकारण्यासाठी योग्य आणि सक्षम आहेत. Bureau report, S B N Marathi, Delhi.